टॉस जिंकलेला आहे साऊथ आफ्रिकाने. महत्वाची अपडेट आपण पाहतोय या क्षणाची. टॉस झालेला आहे आणि साऊथ आफ्रिकाने टॉस जिंकलेला आहे आणि साऊथ आफ्रिकाने पहिली बॉलिंग करण्याचा निर्णय घेतलाय. अतिशय महत्वाची अपडेट आपण पाहतोय. महिला वर्ल्ड कप क्रिकेट स्पर्धेला थोड्याच वेळात सुरुवात होते आणि टॉस झालेला आहे. या टॉसमध्ये दक्षिण आफ्रिकाने हा टॉस जिंकल्यानंतर बॉलिंग करण्याचा निर्णय घेतलाय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी Shailesh Nagvekar आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शैलेश, अतिशय महत्वाची अपडेट समोर येते ती म्हणजे दक्षिण आफ्रिकेने हा टॉस जिंकलेला आहे आणि त्यांनी बॉलिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कुठेतरी या ठिकाणी पावसाचं वातावरण आहे आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपला निर्णय बॉलिंग करण्याचा घेतला असावा का?
नक्कीच. आता दोन तासाच्या प्रदीर्घ विषयानंतर मॅच आणखी पूर्ण पावसाळी चिन्ह आणि अशा परिस्थितीत टॉस जिंकून प्रथम बॉलिंग घेणं हे कधीही उत्तम असतं आणि तो नाणेफेकीचा कौल हा दक्षिण आफ्रिकेच्या बाजूला लागतोय. तर या आव्हानात्मक परिस्थितीमध्ये फलंदाजी करण्याची जबाबदारी आपल्या भारतीय असेल. आता पृथ्वीवातावरण कसं असेल हे पाहूनच आता आपल्याला आपल्या कशी आपली प्रगती होते हे.
नक्कीच शैलेश. शैलेश, आपण पाहतोय यंदा तिसऱ्यांदा भारतीय संघ हा फायनलमध्ये आलेला आहे, मात्र दक्षिण आफ्रिकेसाठी ही पहिलीच वेळ आहे. काय नेमकं घडू शकतं?
बरोबर, आपल्या आपण याच्या अगोदर दोनदा अंतिम फेरीत आलेला होतो, पण ते आपल्याला अगदी उंबरठ्यावर परत गेलो होतो. यावेळेस ही आपल्याला सुवर्ण संधी असेल आणि शिवाय ही मायदेशामध्ये मॅच झाल्यामुळे आता आपल्याला खूप प्रेक्षक आपल्या बाजूने आहेत, वातावरण आपल्या बाजूने आणि एक ऑस्ट्रेलिया विरुद्ध जो विजय झाला होता त्याच्यामुळे कमालचा आत्मविश्वास आहे आणि अशा अंतिम सामन्यामध्ये गुणवत्ता मध्ये.
नक्कीच धन्यवाद शैलेश, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.